नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र राज्य शिक्षक पात्रता परीक्षा दोन हजार पंचवीस या आपल्या मिशनमध्ये Accept Challenge and qualify T E T या अभ्यास पर्वातील आजच्या या सातव्या भागात मी Dr. Jayashri Rajiv Deshmukh आपणा सर्वांचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. मित्रांनो, कालच्या भागामध्ये आपण सामाजिक विकासाचे दोन सिद्धांत अभ्यासले. एरिक एरिक्सन यांचा मनोसामाजिक विकासाचा सिद्धांत आपण अभ्यासला आणि अल्बर्ट बांदुरा यांचा सामाजिक विकासाचा सिद्धांत आपण अभ्यासला. आज आपण अब्राहम मॉस्लो या अमेरिकन सायकोलॉजिस्ट यांचा गरजांची श्रेणी किंवा गरजांचा सिद्धांत अभ्यासणार आहोत आणि त्यानंतर बालमानसशास्त्र या विषयावरील वीस एमसीक्यू आपण अभ्यासणार आहोत. इथून पुढच्या प्रत्येक व्हिडिओमध्ये आपण एक थेरी आणि एमसीक्यू ची तयारी करणार आहोत. त्यामुळे इथून पुढचा प्रत्येक व्हिडिओ आपण काळजीपूर्वक बघावा अशी मी आपणा सर्वांना विनंती करते. पुढे जाण्यापूर्वी आपणा सर्वांना माझी रिक्वेस्ट आहे की हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल, आपल्याला उपयुक्त वाटला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. चला तर मग अभ्यासूया मॉस्लो यांची गरजांची श्रेणी. ही जी डायग्राम आहे ही आपल्याला मॉस्लो यांच्या गरजांची श्रेणी दाखवते. हा जो पिरॅमिड आहे यामध्ये मॉस्लो यांची गरजांची श्रेणी आहे आणि मॉस्लो यांनी मानवी जीवनाच्या ज्या गरजा आहेत त्या पाच लेव्हलमध्ये सांगितलेल्या आहेत. बॉटम पासून, पिरॅमिडच्या बॉटम पासून जर सुरुवात केली तर physiological needs, safety needs, love and belonging means social needs, esteem and self actualization अशा या गरजांच्या पाच श्रेणी आहेत. चला बघूयात या गरजांच्या पाच श्रेणी डिटेल्समध्ये. पहिली गरज आहे मानवाची शारीरिक गरज, फिजिओलॉजिकल नीड. यामध्ये मानवाच्या मूलभूत गरजांचा समावेश होतो. उदाहरणार्थ अन्न, पाणी, हवा, निवारा, त्यानंतर लैंगिक गरजा, म्हणजे ज्या गरजा आपल्याला जिवंत ठेवण्यासाठी किंवा जीवन जगण्यासाठी आवश्यक असतात त्या गरजांचा समावेश शारीरिक गरजांमध्ये होतो. जोपर्यंत आपल्या शारीरिक गरजा पूर्ण होत नाहीत तोपर्यंत आपल्याला पुढच्या तोपर्यंत आपण पुढच्या गरजांकडे जात नाही. त्यानंतर दुसरी गरज आहे सुरक्षिततेची गरज, सेफ्टी नीड्स. ज्या वेळेला आपलं आपल्या शारीरिक गरजा पूर्ण होतात त्यावेळेला मग आपल्याला आपल्या सुरक्षिततेची जाणीव व्हायला लागते. मग आपल्या कुटुंबामध्ये, आपल्या सभोवतालच्या समाजामध्ये, आपल्या नोकरीच्या ठिकाणी आपण सुरक्षित आहोत का?
आपल्याला आर्थिक सुरक्षितता आहे का, आपल्याला नोकरीची हमी आहे का, या ज्या सुरक्षिततेच्या गरजा आहे त्या पोट भरल्यानंतर जाणवायला लागतात. म्हणजे गरजांची ही दुसरी लेव्हल. त्यानंतर गरजांची तिसरी लेव्हल जी आहे ती म्हणजे सामाजिक गरज. माणूस हा सामाजिक प्राणी आहे. He cannot live without society. मग या समाजात जगत असताना आपले मित्रमैत्रिणी, कुटुंब, जोडीदार, सभोवतालचा समाज, नोकरीच्या ठिकाणी असलेले आपले सगळे सहकारी, या सगळ्यांकडून आपल्याला प्रेम, मैत्री, आपुलकी, स्ट्रॉंग रिलेशनशिप हवं असतं. आणि असं असेल तर मग ती ती आपली सामाजिक गरज पूर्ण होते. आणि ही सामाजिक गरज जर आपली पूर्ण झाली नाही तर मग व्यक्ती आयसोलेट किंवा एकाकी पडतो. त्यानंतर पुढची गरज आहे आत्मसन्मानाची गरज. एकदा सुरक्षिततेची गरज पूर्ण झाली, सामाजिक गरज पूर्ण झाली की मग आत्मसन्मानाची गरज वाटू लागते. ज्या समाजामध्ये आपण राहतो, ज्या कुटुंबामध्ये आपण राहतो, त्या कुटुंबाकडून आपल्याला प्रतिष्ठा मिळावी, यश मिळावं, आदर मिळावा, मान सन्मान मिळावा अशी आपली अपेक्षा असते. म्हणजेच आपल्याला आत्मसन्मान म्हणजे सेल्फ एस्टीम आवश्यक असतो. त्यानंतर पाचवी गरज आहे आत्मप्रचितीची गरज. मानवी गरजांच्या ज्या लेवल आहेत त्यामध्ये हायेस्ट लेवलची ही गरज आहे, सगळ्यात उच्च स्तरावरची ही गरज आहे. आत्मप्रचिती म्हणजे सेल्फ ॲक्च्युअलायझेशन, म्हणजे आपल्याला स्वची ओळख होते. आपण कोण आहोत, आपल्याला काय करायचंय, आपल्यामध्ये काय चांगलं आहे, काय वाईट आहे, आपण काय करू शकतो, या सगळ्याची जाणीव आपल्याला होते. म्हणजे आपल्याला आपल्या स्वची ओळख होते आणि स्वची ओळख हो-, होणं हे व्यक्तिमत्व विकासासाठी अत्यंत आवश्यक आहे. म्हणून ही सर्वात उच्च प्रतीची गरज आहे. तर अशा प्रकारे अब्राहम मॉस्लो यांनी मानवाच्या ज्या गरजा आहेत त्या पाच गरजांमध्ये पाच लेव्हलमध्ये डिव्हाइड केल्या आणि त्याचा एक पिरॅमिड तयार केला. म्हणूनच मॉस्लोंची मॉस्लो यांची गरजांची श्रेणी म्हटलं की आपल्या समोर तो पिरॅमिड येतो. इन शॉर्ट जर आपण ह्या पाचही गरजा पाहिल्या तर पहिली गरज आहे शारीरिक गरज, जे जिवंत राहण्यासाठी आवश्यक असते. दुसरी गरज आहे सुरक्षिततेची गरज, संरक्षण आणि स्थैर्य आवश्यक असतं. तिसरी गरज आहे सामाजिक गरज, समाजाकडून आपल्याला आपुलकी आणि प्रेम हवं असतं. चौथी गरज आहे आत्मसन्मानाची गरज, आपल्याला आपल्या सभोवतालच्या लोकांकडून प्रतिष्ठा हवी असते, आदर हवा असतो. त्यानंतर आत्मप्रचितीची गरज म्हणजे आपल्याला आपल्या स्वची ओळख होणं गरजेचं आहे. आता ह्या पाचही गरजा जर तुम्हाला सिक्वेन्समध्ये लक्षात ठेवायच्या असतील तर त्यासाठी कोडवर्ड किंवा ट्रिक आहे P S S S S, P and four times S. P म्हणजे physiological need, S means safety need, social need, self esteem and self realization. अशा प्रकारे मॉस्लो यांच्या ज्या काही पाच प्रकारच्या गरजा आहेत, मॉस्लो यांनी सांगितलेल्या मानवी जीवनाच्या ज्या पाच प्रकारच्या गरजा आहेत त्या आपण लक्षात ठेवू शकतो. आता मॉस्लो यांची गरजांची श्रेणी अत्यंत महत्त्वपूर्ण ठरली आणि ती खूप प्रसिद्ध झाली. कारण का तर या सिद्धांतामुळे शिक्षक, मानसशास्त्रज्ञ, व्यवस्थापक, त्यानंतर शिक्षण क्षेत्रातील सगळेच लोक यांना विद्यार्थ्यांच्या गरजा ओळखून त्यानुसार आपण वातावरण तयार करू शकतो ह्याची जाणीव झाली. उदाहरणार्थ विद्यार्थी उपाशी असेल तर आपण शिकू शकत नाही, कारण त्याच्या शारीरिक गरजा आपण प्रथम पाहिल्या पाहिजे. शाळेमध्ये वातावरण सुरक्षित असायला हवं, मुलांना शाळेत सुरक्षित वाटलं पाहिजे, त्याचे मित्र आणि शिक्षकांशी, शाळेतील सर्वांशी चांगले संबंध असले पाहिजे, ही त्याची सामाजिक गरज आहे. त्यानंतर त्याला त्याच्या शिकण्याचं किंवा त्याच्या चांगल्या गोष्टींचं, त्याच्या वर्तनाचं, त्याच्या स्किलचं शाळेमध्ये कौतुक झालं पाहिजे, त्याला आत्मसन्मान मिळाला पाहिजे आणि शेवटी त्याला स्वतःची ओळख झाली पाहिजे की मी काय चांगलं करू शकतो, मी कोणत्या क्षेत्रामध्ये जाऊ शकतो. ह्या सगळ्या गरजा जर विद्यार्थ्यांच्या शाळेत पूर्ण झाल्या तर ते विद्यार्थी आनंदाने शाळेत येतात. ह्याची जाणीव मॉस्लो यांच्या ह्या गरजांच्या श्रेणीमुळे शिक्षण क्षेत्रामध्ये शिक्षकांना आणि सर्वांनाच झाली आणि त्याचा चांगला परिणाम शैक्षणिक क्षेत्रामध्ये दिसून आला. म्हणूनच अब्राहम मॉस्लो यांची ही गरजांची श्रेणी ह्याचा अत्यंत चांगला परिणाम शाळावर, शाळेवर, शिक्षकांवर, विद्यार्थ्यांवर झालेला दिसून येतो. मॉस्लो यांची गरजांची श्रेणी अभ्यासल्यानंतर आपण पाहणार आहोत टीईटी परीक्षेमध्ये बालमानसशास्त्र या विषयावरचे प्रश्न विचारले जातात, त्यांची आता आपण प्रॅक्टिस करूया. आपण वीस एमसीक्यू या ठिकाणी अभ्यासणार आहोत. पहिला प्रश्न आहे, शिक्षण हे सामाजिक प्रक्रियेचे एक भाग आहे असे कोणी म्हटले आहे? ऑप्शन्स आहेत जॉन डुई, स्किनर, पियाजे, वॉटसन. शिक्षण हा सामाजिक प्रक्रियेचे एक भाग आहे हे शिक्षण तज्ज्ञ जॉन डुई यांनी सांगितलं आहे, यांनी म्हटलं आहे. त्यानंतर दुसरा प्रश्न आहे, बालक हा लहान प्रौढ नसून स्वतंत्र अस्तित्व आहे हे कोणाचे मत आहे? ऑप्शन्स आहेत पियाजे, फ्राईड, थॉर्नडाईक, एरिक्सन. बालक हा लहान प्रौढ नसून त्याचं स्वतंत्र अस्तित्व आहे हे जीन पियाजे यांनी सांगितले. त्यानंतर तिसरा प्रश्न आहे, बुद्धिमत्तेचा दोन घटकांचा सिद्धांत कोणी मांडला? Spearman, Thurstone, Guilford, Binet. Spearman यांचा द्विघटक सिद्धांत आपण अभ्यासला आहे, जी घटक आणि एस घटक. त्यानंतर फ्राईड यांच्या मते व्यक्तिमत्वाचे तीन भाग कोणते?
ऑप्शन्स आहेत I D, ego, super ego, body, mind, soul, cognitive, affective, psychomotor, none of this. Answer आहे I D, id, ego, super ego. Sigmund phi Sigmund Freud या मानसशास्त्रज्ञांनी व्यक्तिमत्वाचे तीन भाग सांगितले आहेत, इड, इगो आणि सुपर इगो. सिगमंड फ्राईड यांचं यांचा जो सिद्धांत आहे तो उद्या आपण अभ्यासणार आहोत, त्यावेळेला तुम्हाला याविषयी अधिक माहिती मिळेल. जीन पियाजे यांच्या मते संज्ञात्मक संज्ञानात्मक विकास किती टप्प्यात होतो? ऑप्शन्स आहेत तीन, चार, पाच, सहा. चार टप्प्यात. त्यानंतर निकट विकास क्षेत्र, झोन ऑफ प्रॉक्सिमल डेव्हलपमेंट ही संकल्पना कोणाची आहे? वायगॉट्स्की, पियाजे, Bruner, Skinner. Zone of proximal development ही संकल्पना वायगॉट्स्की यांची आहे. वायगॉट्स्की यांचा सिद्धांत आपण अभ्यासणार आहोत. शिक्षण म्हणजे काय? ऑप्शन्स आहेत अनुभवातून घडणारा कायमस्वरूपी बदल, फक्त शाळेत होणारी प्रक्रिया, स्मरणशक्तीची प्रक्रिया, उपजत क्षमता. अनुभवातून घडणारा कायमस्वरूपी बदल. आठवा प्रश्न आहे, ट्रायल अँड एरर हा सिद्धांत कोणी मांडला? ऑप्शन्स आहेत थॉर्नडाईक, स्किनर, पॅवलॉव, वॉटसन. थॉर्नडाईक, प्रयत्न प्रमाद पद्धती किंवा ट्रायल अँड एरर मेथड. नववा प्रश्न आहे, क्लासिकल कंडिशनिंग कोणत्या शास्त्रज्ञाशी संबंधित आहे? ऑप्शन्स आहेत Pavlov, Skinner, Bandura, Watson. Pavlov. Pavlov यांचं क्लासिकल कंडिशनिंग आपण अभ्यासलंय. त्यानंतर दहावा प्रश्न आहे, ऑब्झर्वेशनल लर्निंग किंवा मॉडेलिंग हा सिद्धांत कोणाचा आहे? ऑप्शन्स आहेत अल्बर्ट बांदुरा, पियाजे, थॉर्नडाईक, एरिक्सन. अल्बर्ट बांदुरा. काल आपण ऑब्झर्वेशनल लर्निंग अँड मॉडेलिंग अभ्यासलंय. त्यानंतर एरिक्सन यांच्या मते विकास कोणत्या पैलूवर आधारित आहे? ऑप्शन्स आहेत सामाजिक व भावनिक, बौद्धिक, नैतिक, शारीरिक. सामाजिक व भावनिक. हिरार्ची ऑफ नीड्स ही संकल्पना कोणाची आहे? Abraham Maslow, Freud, पियाजे, Skinner. Abraham Maslow. Positive रिइन्फोर्समेंटचा अर्थ काय? ऑप्शन्स आहेत योग्य वर्तनावर बक्षीस देणे, चुकीवर शिक्षा देणे, चुकीकडे दुर्लक्ष करणे, वर्तन टाळणे. योग्य वर्तनावर बक्षीस देणे. स्टिम्युलस रिस्पॉन्स संबंध कोणत्या सिद्धांताशी संबंधित आहे? ऑप्शन्स आहेत वर्तनवाद, बिहेवियरिस्ट, संज्ञात्म संज्ञानात्मक, मानवतावादी, मनोविश्लेषणात्मक. स्टिम्युलस रिस्पॉन्स वर्तनवादी, बिहेवियरिस्ट.
बालकात नैतिक विकासाची कल्पना कोणी दिली? Lawrence Kohlberg, Erikson, Freud, Bandura. नैतिक विकासाचा जो सिद्धांत आहे तो लॉरेन्स कोहलबर्ग यांनी मांडला, तो आपण अभ्यासणार आहोत. पुढचा प्रश्न, स्कॅफोल्डिंग ही संकल्पना कोणाशी संबंधित आहे? Vygotsky, Bruner, पियाजे, Skinner. Bruner. Scaffolding म्हणजे काय, तर एखादी गोष्ट शिकण्यासाठी त्या व्यक्तीला मदत करणे किंवा मार्गदर्शन करणे किंवा गाईड करणे, जे ब्रुनर यांच्या सिद्धांतामध्ये दिसून येते. सत सतरावा प्रश्न, इमोशनल इंटेलिजन्स हा शब्द कोणी लोकप्रिय केला? ऑप्शन्स आहेत Daniel Goleman, Gardner, Sternberg, Freud. Daniel Goleman. Multiple intelligence theory कोणी मांडली? Howard Gardner, Sternberg, Spearman, Binet. Howard Gardner. Gardner यांची मल्टिपल इंटेलिजन्स थेअरी आपण अभ्यासली. कॉग्निटिव्ह डेव्हलपमेंट म्हणजे काय? ऑप्शन्स आहेत विचार, तर्क, स्मरण व समज प्रक्रियेचा विकास, शारीरिक विकास, भावना विकास, समाजाशी जुळवून घेणे. विचार, तर्क, स्मरण व समज प्रक्रियेचा विकास. बालकाच्या शिकण्यात शिक्षकाची भूमिका काय असावी? मार्गदर्शक व सहाय्यक, नियंत्रक, निरीक्षक, दडपण आणणारा. मार्गदर्शक व सहाय्यक. तर अशा प्रकारचे एमसीक्यू क्वेश्चन्स बालमानसशास्त्र या विषयावर विचारले जातात. इथून पुढच्या प्रत्येक व्हिडिओमध्ये आपण एक थेरी किंवा एक कॉन्सेप्ट घेऊन काही एमसीक्यू क्वेश्चन्स अभ्यासूयात, म्हणजे तुमचे कॉन्सेप्ट क्लिअर होतील आणि प्रश्न सोडविण्याचा सराव होईल. पुढच्या भागामध्ये आपण आणखी एक सिद्धांत अभ्यासणार आहोत आणि त्यानंतर काही क्वेश्चन्स अभ्यासणार आहोत. तोपर्यंत सर्वांना नमस्कार. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींना पाठवा. अभ्यास करा, खुश राहा. Thank you.